दिसतंय की ही एका मोठ्या मोहिमेचा भाग आहे.
हो, तुम्ही बरोबर पकडले. हे एक वेगळं प्रकरण म्हणून नाही पाहता येणार. चीनने गेल्या काही वर्षांपासून, विशेषतः कोविडनंतर काय केलंय की सीमापार चालणाऱ्या या सायबर फसवणुकीच्या रॅकेट्स विरोधात एक मोठी मोहीमच उघडली आहे. कारण म्यानमार, लाओस, कंबोडिया, थायलंड यांसारख्या आग्नेय आशियाई देशांमध्ये असे अनेक अड्डे तयार झाले होते.
हो, ऐकले याबद्दल.
आणि तिथून प्रामुख्याने चीनच्याच नागरिकांना टार्गेट केलं जात होतं. त्यामुळे मिंग कुटुंबावरील कारवाई ही याच मोठ्या ऑपरेशन क्लीनअपचा एक महत्वाचा भाग आहे.
याच संदर्भात मला आठवतंय, 2025च्या सुरुवातीला चीन आणि म्यानमारने मिळून एक मोठी संयुक्त कारवाई केली होती.
हो, झाली होती.
हो, ज्यात 7,000हून अधिक लोकांना या फसवणूक केंद्रांमधून सोडवण्यात आलं होतं, असा उल्लेख पण आहे आपल्या स्रोतांमध्ये. तर हे मिंग कुटुंबाचं प्रकरण त्याच दिशेने टाकलेलं पुढचं पाऊल दिसतंय.
निश्चितच. आणि या कारवाईतून चीन फक्त गुन्हेगारीवर आळा घालतो.